नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज एक एप्रिल दोन हजार चोवीस सायंकाळचे पाच वाजले तर आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती R T O टमाटे मार्केटला जाणून घेण्यासाठी टमाट्याची आवक आणि बाजारभाव. आवक खूप आहे, बाजार काय आहे आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ. एफ ई बी कंपनीचे मालक. शेठ, क्या बाजार?
सरासरी एकशे वीस पासून एकशे ऐंशी पर्यंत बाजार आहे.
एकशे ऐंशी रुपये.
माल भले वाढला आहे पण बाजार आहे तरी कमीत कमी एकशे वीस पर्यंत तर एकशे ऐंशी पर्यंत बाजार आहे.
ज्यूसवाले शंभर घेते, त्याच्यापेक्षा तुम्ही दोन वीस रुपये वाढून द्या.
आणि आज एकशे ऐंशी रुपये माल घेतलेला आहे.
हा सुपर मालाला बाजार असेलच ना. जसा माल शॉर्टेज होत जाईल तशी बाजार वाढेल, पण मग आता शॉर्टेजचे लवकर चान्सेस नाही वीस एक दिवस तरी. आणि अजूनही शेतकरी भरपूर लागवड करताय, तर शेतकऱ्याची आपण प्रतिक्रिया घेऊ. नेमकी काय परिस्थिती आहे मावली?
बोला बोला.
आणि आता सध्या बाजारात नाही, पा- पाऊस कमी आहे, विहिरींना पाणी आटलं.
हां हां
आता यांना जागा का मालाला घेऊन यावं तेच कळत नाही.
बरं.
खर्च पण निघणार नाही तो.
काय झालं बाबा, दुष्काळ दुष्काळ म्हणून सर्वांनी तळाईमधून तांबटेच लागवड केली.
नाही, आता
मागच्या वर्षी दोन हजार भाव झाला.
हा.
आणि आपण एक सांगण्याचा उद्देश सरासरी
नाही, या- या दिवसात तीस आणि चाळीस रुपयांनी विकल्या गेल्या वर्षी.
हा. आणि जो तो दोन तीन हजाराचा भाव नंतर होता का?
नंतर वाढला ना मग.
असं, असं.
हा.
म्हटलं यार काय.
तुम्ही कुठले?
कळवण.
कोणतं गाव?
दयाने होतो, दयाने होतो.
दयाने ओतूर. राजभाऊ का बाजार?
काय म्हणतो? बाजार काय आता टेम्परेचर वाढल्यामुळे कमीच आहे.
काय झालं, जे थंडीत माल लावले ते आताच पिकले आणि लेट लावले ते लवकर पिकून आले.
हे धरमपूर.
डिसेंबरच्या डिसेंबरच्या आणि जानेवारीच्या लागवडी संगत चालू झाल्यामुळे आधी मध्ये थंडी पडली, माल पिकले नाही आणि जानेवारीचे माल लगेच पिकून आले दोन महिन्यात चालू झाल्यामुळे ही बाजार अशी आहे. आणि बरेच आता लागवडी अजूनही पेंडिंग आहेत, लागवडी चालूच आहे. त्यामुळे मागच्या वर्षीच्या दोन हजाराची कसर निघणार आहे शेतकऱ्यांकडून. आहे कोणी बोलणार आहे?
आजचे बाजार भाव काय आहे? शंभर ते एकशे वीस. जास्त बोलते नाही आपण.
पंचवीस रुपये खोडायला, पंचवीस रुपये भाडं, पन्नास रुपये तिकडे जातात.
हा. हां.
उर्वरित यायचा जायचा आपला स्वतःचा मेंटेनन्स झिरो, शिल्लकीत काहीच नाही. किमान बा- औषधावाले सगळे पेंडिंग, कोणालाच काही नाही.
औषधावाले तर तसेच पेंडिंग.
थोडीशी भूमिका बदलायला पाहिजे बुवा असं.
आपणच बदलली पाहिजे, कारण सरकार तर आपलं नाहीच आहे आणि आपण विसरून नाही जातोय सरकारबद्दल. कोणता तालुका आहे तुमचा?
सिन्नर तालुका आहे.
हा?
सिन्नर.
सिन्नर तालुका आहे.
याला घ्या रे पुढं. याला
काय सांगितलं?
काय
काय असू दे, कलोल तालुका असू दे भाऊ.
दीडशे जाईल का अडीचशे जाईल? हा, पर्याय नाही. नंतर आपण काय विचार करतो, कमीत कमी.